हरियाली. हिरव्या पानांनी भूमी सजली, हिरव्या पानांनी भूमी सजली, दव बिंदू दिसे पानोपानी, दव बिंदू दिसे पानोपानी, हिरव्या पानांनी, हिरव्या पानांनी, हिरव्या पानांनी भूमी सजली. दव बिंदू दिसे मोतिया परी, जणू दिसे मोती हार भारी, दव प्रभा पडे पानांवरी, लख लखे मोती सुंदरी. हिरव्या पानांनी, हिरव्या पानांनी भूमी सजली, हिरव्या पानांनी भूमी सजली. रवी किरण पडे त्यावरी, मोती सुवर्णाचा भास भरी, अशी नयनी शोभा भर जरी, अनरम्य शोभा संपदेवरी. हिरव्या पानांनी, हिरव्या पानांनी भूमी सजली, हिरव्या पानांनी भूमी सजली. चिव चिव फांदीवरी, राध राघू मैनाही त्या बरोबरी, उलोभती वेली मनोहारी, निसर्गाची किमया भुवरी. हिरव्या पानांनी, हिरव्या पानांनी भूमी सजली, हिरव्या पानांनी भूमी सजली. जय हिंद, जय भारत.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.